सोशल मीडियाच्या जमान्यात रील स्टार पाहण्याचं स्वप्न पाहणाऱ्या तरुणांची गोष्ट घेऊन सिमी जोसेफ दिग्दर्शित रील स्टार हा मराठी चित्रपट 14 नोव्हेंबरला सिनेमागृहात प्रदर्शित झाला. अभिनेता प्रसाद ओक, भूषण मंजुळे, उर्मिला जगताप, मिलिंद शिंदे, रुचिरा जाधव, स्वप्नील राजशेखर, सुहास जोशी, विजय पाटकर यांच्या सशक्त अशा अभिनयानं नटलेल्या सजलेल्या चित्रपटानं प्रेक्षकांना भावनिक झंझावल घालवलंय आणि पण बॉक्स ऑफिसवरती अपेक्षेपेक्षा याला कमी प्रतिसाद मिळतो आहे. चित्रपटाच्या कथानकानं मराठी चित्रपटसृष्टीला नवे आयाम दिलेले आहेत, तरी देखील काही भागात ढिलाईमुळे तो परिपूर्णपणे यशस्वी ठरलेला नाहीये. ग्रामीण भागातील तरुण भानुदास उर्फ प्रसाद ओक यांची ही कथा आहे. सोशल मीडियावरती रील्स बनवून स्टार होण्याचं स्वप्न पाहणारा भानुदास आपल्या कुटुंबियांसह मुंबईत येतो. रील्सच्या माध्यमातून तो भ्रष्ट राजकारण्यांच्या म्हणजेच लक्ष्मीकांत म्हणजे स्वप्नील राजशेखर आणि पोलीस BMC अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराचा यामध्ये पर्दाफाश कशा पद्धतीने होतो, पण हे स्वप्न साकार करण्यासाठी त्याला खूप असा संघर्ष आणि सहन करावा लागतो. दिग्दर्शक सिमी जोसेफ आणि रॉबिन वर्गीस यांनी घेतलेल्या या कथेत ग्रामीण कलाकारांच्या संघर्षाला एक श्रद्धांजली वाहिली आहे. आजच्या स्मार्टफोनच्या युगात कोणालाही स्टार होण्याची संधी असते, पण त्यामागची किंमत काय असते हे चित्रपट प्रभावीपणे दाखवतो आहे. ट्रेलर रिलीज होताच प्रेक्षकांमध्ये उत्साह किंवा उत्सुकता अशी निर्माण झालेली होती. त्यानंतर पाहिलं तर मराठी चित्रपटाच्या कक्षा रुंदवणारा हा चित्रपट रील स्टारच्या रूपात पाहायला मिळणार असल्याचं त्यावेळी संकेत ट्रेलरच्या माध्यमातून आपल्याला मिळत होते. त्यानंतर चित्रपटाच्या संगीतानेही प्रेक्षकांना बांधून ठेवले. विशेषतः रील्सशी जुळणाऱ्या ट्रॅक्सनं तरुणाईला आकर्षित केले. फिल्म्स इन्फॉर्मेशनच्या रिव्ह्यूनुसार चित्रपटाचे काही भाग खूपच गुंतागुंतीचे आणि भावनिक आहेत, क्लिष्ट आहेत, ज्यात भानुदासचा भ्रष्टाचार उघड करण्याचा भाग प्रभावी आहे. प्रसाद ओक यांचा अभिनय उल्लेखनीय असून त्यांनी सामान्य माणसाच्या संघर्षाला यामध्ये जिवंत केलं आहे. भूषण मंजुळे आणि उर्मिला जगताप यांचं सहाय्यक भूमिकाही जबरदस्त आहे. मात्र काही भाग हे अतिशय ढिले पडलेले आहेत. भ्रष्टाचार उघड करण्याचा भाग रुटीन वाटतो आणि तो अपेक्षित प्रभाव टाकत नाहीये. एकूणच चित्रपट 10 पैकी 2.5 स्टार्स मिळवू शकतो असं टाइम्स ऑफ इंडियाचं म्हणणं आहे. आणि त्यांच्यामध्ये हा ड्रामा थ्रिलर जॉनरमध्ये जाणारा एक चांगला प्रयत्न आहे, पण पूर्णपणे यशस्वी असा चित्रपट दिसत नाहीये. प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आहे त्यानुसार सोशल मीडियावरती चित्रपटाचा नवा एक ट्रेंड आहे, पण काहींनी कथानकाची गती कमी असल्याचं सांगितलंय. काही ट्विटर वापरकर्त्यांनी म्हटलं की रील स्टार आणि अभिनेता यात जमीन आसमानचा फरक आहे, ज्यामुळे चित्रपटाच्या रिअलायझेशन जे आहे त्याची प्रशंसा झालेली आहे. रिलीजच्या पहिल्या आठवड्यात रील स्टारने महाराष्ट्रात एकूण 1.5 कोटी रुपयांचं कमर्शियल कलेक्शन केलेलं आहे. पहिल्या दिवशी 0.45 कोटी, त्यानंतर शनिवारी 0.55 कोटी आणि रविवारी 0.7 कोटींची कमाई झालेली आहे. मात्र दुसऱ्या आठवड्यात ही आकडेवारी 0.30 कोटींपर्यंत खाली आलेली आहे. एकूणच चित्रपटानं 3 दिवसात 1.20 कोटी कमावलेले आहेत, पण अपेक्षित 5 कोटी या ओपनिंगपेक्षाही कमी आहे. सॅकनिल्क आणि बॉक्स ऑफिस वर्ल्ड वाईडच्या ट्रॅकिंगनुसार किंवा त्यांच्या म्हणण्यानुसार हा चित्रपट फ्लॉप श्रेणीत येतो आहे. परंतु मराठी चित्रपटाच्या 2025 यादीत रील स्टार हा मध्यम यश मिळू शकतो, कारण बजेट सुमारे 8 कोटींचं होतं असं म्हटलं जातं. 2023मध्ये याचं शूटिंग सुरू झालं आणि त्यानंतर चित्रपटाची निर्मिती रॉबिन वर्गीस यांनी केली आणि त्यानंतर या परिसरात चित्रपट केलं गेलं, रिअल लोकेशन्स वापरले गेले. त्यानंतर हा OTT release होण्याची देखील दाट शक्यता नसली तरी देखील Zee5 किंवा नेटफ्लिक्सवर येण्याची चर्चा आहे. दिग्दर्शक सिमी जोसेफ यांच्या अन्य चित्रपटानंतर हा दुसरा मोठा प्रयत्न आहे. मराठी चित्रपटसृष्टीत सैराट, वेड यांसारख्या हिट्स नंतर रील स्टार सारखे प्रायोगिक चित्रपट येणं तेवढंच गरजेचं आहे, पण प्रेक्षकांचं वर्ड ऑफ माउथवरती अवलंबून असल्यानं हा चित्रपट लॉंग रन करू शकतो का हे देखील पाहावं लागणार आहे. तुर्तास तरी रील स्टार हा चित्रपटगृहात अद्यापही आपल्या प्रदर्शित होतो आहे, त्याला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. एकूणच कलेक्शन देखील चांगलं आहे, परंतु हा चित्रपट काहीसा जे त्याचे थीम्स असतील, काही चित्रीकरण असेल तर ते एकदम परफेक्ट झालेलं आहे असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर यातील कलाकारांनी देखील आपला जो अभिनय आहे तो उत्तमरित्या सादर केलेला आहे. एकूणच काय तर सगळं काही जुळून आले. मात्र आता उत्तरोत्तर दुसऱ्या आठवड्यात हा चित्रपट कलेक्शन कसं करतो ते देखील पाहावं लागणार आहे. एकूणच या चित्रपटाबद्दल आपल्याला काय वाटतं आणि ते या आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्की भेटूया पुढील व्हिडिओ.